87NPS News Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
27/4/2025 युनिव्हर्सिटी ऑफ टोलोसा मेक्सिको अमेरिकाकडून संपूर्ण भारतातील विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य व सेवा केलेल्या व्यक्तींना टोलोसा युनिव्हर्सिटीकडून मानद डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात येते. दिनांक 27/4/2025 रविवार रोजी सायंकाळी 5 वाजता हॉटेल रॉयल हेरिटेज, नाशिक, महाराष्ट्र येथे हा पदवी प्रदान डॉक्टरेट कार्यक्रम घेण्यात आला. प्रमुख पाहुणे doctor V Kattabomman, Country Director, India, University of Tolosa Mexico America, doctor Jagdish Gavai, Mumbai, Vice President, Buddhist Society of India, doctor Dasharath Rode, Assistant Professor, Head of Department, English, Jawaharlal Nehru Senior College, Parli Vaijnath, Advocate doctor Priyanka Khade, Maharashtra Coordinator, University Tolosa Mexico, Ramesh Bhigonkar, India Coordinator, University of Tolosa Mexico America. मुख्याध्यापिका सौ बाविस्कर मॅडम यांना डॉक्टरेट पदवीने सन्मान करण्यात आले व टोलोसा मेक्सिको अमेरिका विद्यापीठाने मुख्याध्यापिका सौ संगीता गबाजी बाविस्कर मॅडम यांना मुंबई, पुणे विद्यापीठ व नाशिक जिल्ह्यासाठी कॉर्डिनेटर जाहीर केले. पुरस्कार्थींचे नावे: राम दुलार राम, सामाजिक कार्य. राजेश लक्ष्मण पवार, सामाजिक कार्य. राजवीर सिंग फुलसिंग, सामाजिक कार्य. डॉक्टर फरीदा बेगम सुकुमार, सामाजिक क्षेत्र. डॉक्टर सुनील अर्जुन पाटील, सामाजिक क्षेत्र. राजेंद्र शामराव मडके, सामाजिक क्षेत्र. राजेंद्र कुमार नामदेव कठाणे, सामाजिक क्षेत्र. दीपक शामराव अदकाने, Buddhism philosophy. Raj Kapoor Harishchandra Kamde, Buddhism philosophy. Doctor Shrikant Mahadev Kamble, सामाजिक क्षेत्र. रवींद्र रामराव गायकवाड, सामाजिक क्षेत्र. रेखा किरण दिवे, सामाजिक क्षेत्र. कविता अरुण बोराडे, सामाजिक क्षेत्र. दगडू निंबा मोरे, सामाजिक क्षेत्र. प्रकाश कुमार मधुकर मोरे, सामाजिक क्षेत्र. लीना महेश खरे, सामाजिक क्षेत्र. मेजर सुनील भागवत जगताप, सामाजिक क्षेत्र. मनोज संतू गाडे, सामाजिक क्षेत्र. बाजीराव संभाजी गायकवाड, सामाजिक क्षेत्र. हिरालाल R Gupta, radiation medicine. Kailas Mise, पारंपरिक औषध. डॉक्टर सुधाकर पुंडलिक सरदार, सामाजिक कार्य. हत्तीराम मारुती रानडे, सांस्कृतिक क्षेत्र. संगीता गबाजी बाविस्कर, शिक्षण क्षेत्र. मदन मोहन गौतम, सामाजिक कार्य. बाजीराव बुद्धाजी गायकवाड, सामाजिक क्षेत्र. अरविंद रामरावजी टाकोरे, सामाजिक क्षेत्र.
सिद्धार्थ जोगडू नागोते सामाजिक क्षेत्र. हनुमंत पुंडलिकप्पा शिक्षण क्षेत्र. विजयकुमार काशीनाथ पाटील सामाजिक क्षेत्र. भिक्षू सुमेध बोधी बुद्धिझम तत्वज्ञान. जनार्दन बाबू शिक्षण क्षेत्र. अदंत धम्मदीप महाथेरो बुद्धिझम तत्वज्ञान. संजय सखाराम जामटीकर शिक्षण क्षेत्र. भीमराव नागोराम हत्ती अंभिरे सामाजिक कार्य. संबंधी अकादमी या एनजीओची स्थापना केली. अनंत शेकोबा झागडे मेडिसिन वैद्यकीय क्षेत्र. कै शंकर राजई सामाजिक कार्य. अनिल भीमराव झगडे पत्रकार क्षेत्र जर्नलिझम. विजयकुमार हिरामन गजभिये सामाजिक क्षेत्र. Bhante Sukant Buddhism philosophy. Mansurali Dawal Saheb Shaikh business administration. Satish Kumar Buddhism philosophy. Advocate Rahul Bajirao Gaikwad सामाजिक कार्य. सेप्पा शशीधर मोरे सामाजिक कार्य. या सर्व मान्यवरांना ऑनरेबल डॉक्टरेट सर्टिफिकेट व सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. ऑनरेबल डॉक्टर अवॉर्ड सेरेमनी हा प्रमुख पाहुणे यांच्या उपस्थितीत संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमासाठी the Mother Teresa Pre Primary English स्कूलच्या संचालिका व मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्री प्रायमरी यांनी ऑर्गनायझेशन म्हणून विद्यापीठ समारंभासाठी मोलाचे योगदान दिले. या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी सूत्रसंचालन the mother Teresa स्कूलच्या शिक्षिका सौ प्रिया अमृते व मॉडर्न स्कूलच्या शिक्षिका सौ रेणू जोशी यांनी केले. 87NPS News, Nashik.